पालघर शहरातील वीरेंद्रनगर डुंगीपाडा भागातील रिक्षावाले यांनी रस्त्यावरील मोठमोठ्या खड्ड्यांमुळे त्रस्त झालेल्या स्थानिक रिक्षा चालकांनी स्वतःच्या खिशातून पैसे खर्च करून खड्डे बुजवण्याचे काम हाती घेतले होते. ही घटना पालघर नगर परिषद व नगरसेवकांसाठी लाजिरवाणी असून स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र रोष निर्माण झाला आहे. या भागातील रस्त्यांची अवस्था इतकी बिकट झाली आहे की वाहन चालकांना दररोज जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. अनेकदा अपघात घडले असून या रस्त्यावरून चालणे देखील नागरिकांसाठी धोकादायक ठरत आहे. अनेक दिवस तक्रारी करूनही प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने स्थानिक रिक्षा चालकांनी एकत्र येऊन स्वतः मटेरियल विकत घेऊन खड्डे बुजवले. हे काम घोलवीरा फॉरेस्ट ऑफिस समोर करण्यात आले. त्यांचा हा निर्णय म्हणजे केवळ रस्त्याचे नव्हे तर शासनकर्त्याच्या जबाबदारीवरच मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित करणारा आहे. या पार्श्वभूमीवर माजी नगराध्यक्ष आणि पालघर शहर अध्यक्ष मनोहर सोनू दांडेकर यांनी नगर परिषद आणि सत्ताधाऱ्यांवर घणाघात केला आहे. त्यांनी नागरिकांना उद्देशून केलेल्या निवेदनात म्हटले आहे, आज स्थानिक नागरिक आणि रिक्षा चालकांना खड्डे बुजवावे लागतात. ही गोष्ट पालघर नगर परिषदेच्या आणि सध्याच्या नगरसेवकांच्या निष्काळजीपणाचा स्पष्ट पुरावा आहे. येत्या निवडणुकीत कोणत्याही आमिषाला बळी न पडता चांगल्या आणि प्रामाणिक व्यक्तीला निवडून द्या. फक्त एक बिर्याणी किंवा थोड्या पैशांसाठी आपला स्वाभिमान विकू नका, कारण या चुकीच्या निवडीतून आपल्याला त्रास भोगावा लागतो. आता वेळ आहे भ्रष्टाचारांना त्यांची जागा दाखवायची. News police reporter Nadeem Shaikh, Palghar.
हे आपले सर्व इकडचे आहेत ना रे? आपला डोंगीपाडाने हे ना?
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.